अवघ्या काही मिनिटातच मराठा समाजासाठी सुरू असलेल्या आंदोलनाची दिशा स्पष्ट होणार आहे. मनोज जरांगे हे नवी मुंबईत त्यांची दिशा स्पष्ट करतील, मात्र त्याआधीच अनेक मराठा बांधव हे मुंबईमध्ये पुढे आलेले आहेत. त्यांनी मुंबईच्या दिशेने कूच केलेली आहे. अद्याप मनोज जरांगे यांनी भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. चर्चा सकारात्मक झालं असं कळते.
आमचे मराठा समाजाचे राम मनोज जरांगे पाटील आहेत, ते सर्वांच्या समोरच चर्चा करतील हे आम्हाला माहीत आहे. सरकार कुठलं थांबा, सरकार कुठल्या भाषेत मराठ्यांना इथनं माघारी लावायचा प्रयत्न करते हे सुद्धा आम्हाला माहिती आहे.
थांबा हो, थांबा हो, बोलू द्या, बोलू द्या
त्यामुळे मनोज जरांगे सारखे राम आमच्या मराठ्यांचे एका बाजून चर्चा करू शकत नाहीत.
सरसकट आरक्षणाची मराठा बांधवांची मागणी आहे, ती पूर्ण झाली तर मग आंदोलन थांबेल, काय होईल मग?
सर. थांबेल. आम्ही गुलाल घेऊन आमच्या गावी जाऊ ना सर. सगळे पायी चालत आम्ही चटणी भाकर खाऊन यायलो सर इकडं. तर आरक्षण भेटायलाच पाहिजे. सरकार आम्हाला इथेच रोखवायले, सरकार भियायले आम्हाला इथे स्पष्ट, बरोबर ना?
मोठी एकजूट बघायला मिळते. लाखोंच्या संख्येने जनसमुदाय हा मरा मनोज जरांगे यांच्या पाठी एकवटलेला आहे. आता ती भू-, ते जी भूमिका घेतील ती तुम्हाला मान्य असेल का?
शंभर टक्के मान्य असतील. फक्त सरकारने नऊ ऑगस्टच्या जसं तुरी दिल्या होत्या आम्हाला दोन हजार अठरा एकोणावीसच्या मोर्चामध्ये, तशा तुरी आम्हाला देऊ नये, कारण मराठे जसे शांततेत आले तसे जाणार, शंभर टक्के गुलाल उधळून. पण जर जर तुरी जर आमच्या सोबत जर घातपात झाला सरकारला, मी एकच सा- सांगू इच्छितो, या दगा दगा फटका जर झाला तर पुन्हा आम्ही मुंबईत येणार.
मुंबई नाही, मुंबई पेटून जाणार.
आणि आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाचं सांगतोय, सरकारला एवढीच एक विनंती आहे आपल्या माध्यमातून, आपल्या या सोशल माध्यमातून एवढी एकच विनंती आहे की धोरणात्मक आणि जो फायनल रिझल्ट आहे तो सरकारने द्यावा, लेखी स्वरूपात द्यावा आणि लेखी स्वरूपात जी आर जी आर जो आहे तो प्रसिद्ध करावा सोशल मीडियाच्या माध्यमातून.
पुन्हा यायचं फायनल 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 हा
तो ज्यावेळेस आम्ही बघू त्यावेळेसच आम्ही मराठे ह्या मुंबईतून बाहेर जाऊ. आणि ज्या
मागण्या मागण्या आपल्या मान्य झाल्या तर शांततेत मा-, माघारी येताल काय?
हो, शा- शांततेत आम्ही माघारी जाऊ, परंतु गुलाल उधळत जाऊ.
जी आर हातात जोपर्यंत पडणार.
गुलाल जोपर्यंत आमचा जी आर मनोज मनोज जरांगे पाटलांच्या साहेबांच्या हातात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
बरोबर.
आपण ऐकतोय, ह्या होत्या मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जोवरती जी आरच्या स्वरूपात त्यांच्या मागण्या ह्या मान्य होत नाहीत तोवर ते मुंबईतून मागे हटणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणीसह सचिन गाड, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.